नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषिमित्र प्रवीण या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अद्रक पिकाची दुसरी फवारणी कोणती करायची याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे आपलं अद्रक पीक हे लागवडीपासून पंचेचाळीस ते पन्नास दिवसात झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. आता ही दुसरी फवारणी आपल्याला का घ्यायची, तर त्याच्यामध्ये आपलं उद्दिष्ट असं आहे की त्याचं रसशोषक किडीपासून संरक्षण झालं पाहिजे. त्याचबरोबर पाणी पिवळे पडणं, त्याचबरोबर कंदकूज असो किंवा जे काही बुरशीजन्य रोग आहेत त्याचं संरक्षण होण्यासाठी एक बुरशीनाशक वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर चांगली वाढ होण्यासाठी, मुळांचा विकास होण्यासाठी आणि त्याच्यामध्ये टवटवीतपणा, हिरवेगारपणा येण्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्युट्रिएंट असं मिक्सचर करून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. मग कीटकनाशकामध्ये रसशोषक किडींना कंट्रोल करण्यासाठी त्याच्यामध्ये आपण इमिडाक्लोप्रिड किंवा थायोमिथॉक्झम घटक असलेले ॲक्ट्रा आपण वापरू शकतो. इमिडाक्लोप्रिडचं प्रमाण घ्यायचं आहे दहा मिली प्रति पंधरा लिटर पंप, किंवा ॲक्ट्रा जर वापरलं तर त्याचं प्रमाण घ्यायचं आहे आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगापासून संरक्षण होण्यासाठी तुम्ही साप पावडर तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप किंवा हेक्झॅकोनाझोल घटक असलेलं तुम्ही अवतार वापरू शकता. त्याचं प्रमाण घ्यायचं आहे तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप वापरायचा आहे. त्याचबरोबर आता तुम्ही पाहू शकता या हा अद्रक प्लॉट आहे. या अद्रक प्लॉटमध्ये साधारणपणे हे जो हा जो काही पिवळ पिवळसरपणा आलेला आहे त्याच्यामध्ये फेरसची कमतरता झाली आहे, म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता झालेली आहे. आणि म्हणून ही मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला फेरस, मँगॅनीज, झिंक, त्याचबरोबर मॅग्नेशियम हे जे काही घटक आहेत त्याची त्या मायक्रोन्युट्रिएंटचा सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये वापर करायचा आहे. तो सुद्धा पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप तुम्ही वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने अशा पद्धतीने जर फवारणी केली तर निश्चितच आपलं अद्रक पीक हे निश्चितच चांगल्या पद्धतीचं वाढू शकतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.